सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
भाव तस्मात त्याला शुद्ध ज्याचा भाव झाला आणि दुरी नाही देव त्याला प्रेम. त्या पद्धतीनं भाव पाहिजे हो भाव. देवानं बाह्यरंग पाहिला नाही हो, अंतरंग पाहिला. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. तुम्ही आम्ही बाह्यरंग बघतो. संसार तुमचा आमचा चालला कशावर हो? खरं सांगा कशावर? बाह्यरंगावर का अंतरंगावर? बाह्यरंगावर. किती बाह्यरंग बघतात लोक. मला सांगा, तुमचं पोरग जर पोरगी पाहायला गेलं तर रूप पाहून पोरगी पसंत करते का गुण पाहून? म्हणजे तुमच्यातलं आणखीन कोणी गेलत नाही का? रूप पाहून का गुण पाहून? रूप पाहून. गुण त्यानं पाहिलेले असतात का? नाही. मग आता मी बऱ्याच पोरायला सांगत असतो, चमडा चांगला असून उपयोग नसते, माणसाचं मन चांगलं असलं पाहिजे. मन मन मन. म्हणून पाहता आलं तर मन पहा, चमडा पाहून काय बोलतात. आमच्या इथे एक जणानं 22 पोरी नापास केल्या, घरी खाला भाकरी नाहीत, पण उगत लोकांच्या लेकराला नाव उठवायची, कोणतीची हाईटच कमी आहे, कोणतीची हाईटच जास्त आहे, कोणती जाडच दिसायली, कोणती उन्हात गेल्यावर लालच पडायली. या तू तरी कोणती पास करतो तरी कोणती, त्याचं इतकं वय झालं, इतकं वय झालं, आता त्याला कोणी पोरगीच देईना. पुन्हा पोरगी पाहायला गेलं आणि पोरीनं त्याला विचारलो तो नाव काय, ते म्हणला वसंत. ती म्हणली मला नाहीत पसंत होत. आणि पोरी पाहायचे दिवस गेले पोरं, आता एक भेटना तुम्ही दुसरी नापास कुठं करतात. आता अवघड झालंय, अवघड अवघड. आता लॉकडाऊन मुळे तर आता इतकं तुमचं लांबलंय, फोनवर बोलू बोलूच बेजार आहे, अवघड झालंय. आता पोरीला आली किंमत आणि पोरीच्या बापाला आले डिमांड. काय येऊ नी महाराज, अहो 15 वर्षापूर्वी पोरीचा बाप असा पाया पडत होता, पाया, आमचं लेकरू पदरात घ्या. आता जिरली का? आता बळच ज्या हरी घालायला, ज्या हरी ते म्हणला पुढच्या घरी. यंदा आपल्याला नादीत लागायचं नाही. म्हणून मुलीच्या बापानं सुद्धा मुलगी देत असताना परिस्थिती न पाहता स्थिती पाहणं गरजेचं आहे. काय परिस्थिती नाही, स्थिती. स्थिती. घराणा माळकरी आहे का, मुलगा निर्व्यसनी आहे का, देऊन टाका मुलगी. जुन्या काळातले लोक परिस्थिती पाहत नव्हते, स्थिती पाहत होते. माळकरी घराणा आहे, देऊन टाका. गरीब आहे मुलगा, असू द्या गरीब, आज न उद्या होईल श्रीमंत. जुने लोक म्हणायचे श्रीमंत घर तुम्ही जर मुलगी पाहून दिलं आणि मुलगा जर व्यसनी निघाला तर एक दिवसात इष्ट टिकून खाऊ शकतो, एक दिवसात. म्हणून जुने माणसं म्हणायचे अर्धीच असा, मात्र कशी असा, सुखाची असाव, सुखाची असाव. म्हणून परिस्थिती न पाहता स्थिती पाहिली पाहिजे. पण सध्याच्या काळात तसं राहिलंच नाही. कोण्या मुलीच्या बापाला विचारायचं मुलगा कसा पाहिजे, ते म्हणते नोकरीवाला पाहिजे, पैशावाला पाहिजे. त्यानं 2 टाइम बिन पाण्याची पेली तरी चालते, मग आता कसा पाहिजे? रोज फाट्याहून धरून आणावं लागलं तरी चालतंय, मग आता कसा पाहिजे? पैशावाला पाहिजे. म्हणून सध्याच्या काळात घटना एवढ्या का घडायला लागल्यात? 6 लग्न झाल्याच्या नंतर 6 महिन्यालाच मुलींना आत्महत्या करणे, फुकून घेणे, विहिरीत उडी मारणे, औषध पिऊन मरणे, या गोष्टी का घडायला लागल्यात? त्याला जबाबदार सासरचे लोक नाही, जबाबदार माहेरचे, मुलीचा बाप आहे. का? कारण त्या बापानं मुलगी देत असताना माणसं पाहिले नव्हते. काय पाहिला होता? पैसा पाहिला होता, पैसा. म्हणून परिस्थिती न पाहता काय पाहणं गरजेचं आहे? स्थिती, स्थिती. आणि पोरीच्या मायला तर आता एकच वाटायला, पोरग कसं का असं ना माता त्याला मायबाप नसा. आमच्या गावातली एक बाई म्हणली, महाराज आमच्या बबीला एखादं पोरग पहा ना. मी म्हणलं, काकू काय पोरं पाहत हिंडतो काय मी? नाही, तुम्हाला ठापा ठेपा असते, आता आम्हाला विचारावं लागते. मी म्हणलं कसं पाहिजे पोरग? <laughs> तुमच्यासारखंच माळकरी असा, 10-5 एकर जमीन असा, पैसा कमी नारा असा, आम्ही किती हुंडा द्यायला तयार आहेत महाराज. मी म्हणलं बरं, पण आमची एक आट आहे. मी म्हणलं काय आट आहे? पोराला मायबाप नसा. मी म्हणलं बापू छातीत दबली मी छातीच, पण मी बी महाराज माणूस आहे. मी म्हणलं काकू एक पोरग आहे तसं. म्हणली कसं आहे? मी म्हणलं जमीन जायजात भरपूर आहे, पोरग माळकरी आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण पोराची बी एक आट आहे. म्हणली काय आट आहे? मी म्हणलं पोराची आट आहे, पोरीला मायबाप नसाव. बाई आम्ही काय इरीत उडी हाना का? मी म्हणलं मग त्याच्या मायनं फक्कन घ्यावं का? तो इरीत उडी हाणाव का आणि त्याच्या मायनं फुकून घ्यायचं बाई. विठाला हे तुम्ही आम्ही बाह्यरंग बघतो, पण जगाचा बाप बाह्यरंग बघत नाही, अंतरंग पाहतो. म्हणून तो भक्ता करता वेडा झालेला आहे, वेडा. ज्या सुखा कारणे देव वेडावला, हो वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. धन्य धन्य ते वैष्णव सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. ज्या सुखा कारणे देव वेडावला, हो वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. देव वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. किंवा वेडा झाला, वेडा झाला,
वेडा झाला, वेडा झाला, लालचावला भक्ती.
जय हो.
लालचावला भक्तीशी, लालचावला
वेडा झाला, वेडा झाला लाचावला भक्तीसी,
वेडा झाला, वेडा झाला लालचावला भक्तीशी, वेडा झाला होतो. परंपरेनं गोष्ट अशी सांगतात की नाथ महाराजाला ज्या वेळेस देवाचा साक्षात्कार झाला होता त्यावेळेस नाथ महाराजांना देवालाच विनंती केली ती, देवा तुम्ही आता पंढरपूरला निघून जा. देवाच्या हाताला हात धरलं आणि गंगेच्या बाहेर नाथ बाबानं देवाला नेऊन सोडलं. आता तुम्ही जा. तुम्हाला वाटतंय का देव गेला? नाथ बाबा घरी यायच्या अगोदर देव दुसऱ्या रस्त्यानं येऊन नाथ बाबाच्या घरी येऊन बसला हो. जरी देव नेवोनी घातीला बाहेरी, परतोनी पाहे तव घरा भीतरी. देव म्हणे माझे पुरतसे कोड, संगतिया गोड वैष्णवाचे. कीर्तनाची देवा आवडी मोठी, एका जनार्दनी पायी गातली मिठी. जरी देव नेवोनी घातीला बाहेरी, परतोनी पाहे तव घरा भीतरी. घरात आला हो देव, घरात का? कारण तेवढा भक्ता करता वेडा झाला. नाही नाही, भक्ता करता तो भुलून गेला.
ऐसा भक्तासी भुलला, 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 ऐसा भक्तासी भुलला. हो ऐसा भक्तासी ऐसा भक्तासी भुलला, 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 ऐसा भक्तासी भुलला. ऐसा भक्तासी भुलला, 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 भुलला भुलला, ऐसा भक्ता भुलला, ऐसा भक्तासी भुलला, कविता आतुडला, नाम घेता आतुडला, नाम घेता तुडला, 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 ऐसा भक्ताचा भुकेला, ऐसा भक्ताचा फुलला,
फुलला
फुलला भक्ताचा फुलला, फुलला भक्ताची फुलला, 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 फुलला.
ऐसा भक्तासी फुलला. बरं तस ऐसा भक्तासी भुलला, नाम घेता आतुडला. तो भक्ता करता भुलवून गेला महाराज. किती भुलला? एक उदाहरण सांगतो. भक्ता करता किती तो किती भुलला. मेवाड प्रांतातली एक भक्त होती, रजपुताची कन्या, राजाची कन्या, तिचं नाव आहे मीराबाई.
राजाची कन्या आहे पण लहानपणापासून संस्कार चांगले. जवळच एक भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि दररोज राजा आपल्या मुलीला दर्शनाकरता घेऊन भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात जायचा. राजानं दर्शन घेतलं की आमच्या मीराबाईनं सुद्धा दर्शन घ्यायचं. राजाला नवल वाटायचं, कौतिक वाटायचं, काय माझ्या मुलीवर संस्कार आहेत, काय माझं लेकरू सुसंस्कारित आहेत. आणि कधी संस्कार हे लहानपणीच लागत असतात. मी त्या दिवशी झी टॉकीजच्या कीर्तनातही हेच सांगितलं महाराज, जेवढ्या माता मावल्या कीर्तनाला आलेल्या आहेत तेनं घरातले 4 कामं कमी करा, पण आपल्या घरातल्या चिमुकल्याला या देशाचा चांगला नागरिक घडवणं हे तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात. म्हणून आपापल्या लेकराला चांगले संस्कार द्या, कारण संस्कार हे लहानपणीच लागत असतात. एकदा का वय निघून गेलं पुन्हा संस्कार लागत नाहीत. नाही तर लय अवघड झालंय आता, संस्कार नावाची गोष्टच राहिली नाही. एक जणानं मला घरी चहा प्यायला नेलं आणि पोराला बोलून घेतलं, पाप्या इकडे सांग 9 8 किती? ते म्हणला 9 8 52. खिशातून 200 रुपये काढले बापानं, म्हणला जाय गोळ्या खाय बिस्किट काय आईस कर. मला आला ना राग, मी म्हणलं पोरग चुकीचं उत्तर देत आहे तुम्ही त्याला 200 रुपये देतात, मुस्काडात द्यायला पाहिजे. ते म्हणला पोरग तू आहे का मव? मी म्हणलं तूच. म्हणला मग तू शांत बस. मी म्हणलं कस काय? ते म्हणला महाराज ते आता पोस्टवर 9 8 35 म्हणत होतं, पैसे देऊ देऊ 52 वर आणले. जाते म्हणला 100-200 आणखीन, मात्र पोरग 72 वर येणारच. अवघड झालंय महाराज. एका शिक्षकानं विद्यार्थ्याला उठिलं, ओट पाण्यात राहणाऱ्या 5 जलचराची नावे सांग. ते म्हणला बेंडूक. मास्तर म्हणला एक बरोबर आलं, आणखीन 4 सांग. ते म्हणला त्याची माय, त्याचा बाप, त्याचा भाऊ, त्याची बहीण. मास्तराला तर अटॅकच आला. 8 दिवस पोरग शाळातच आलं नाही. मास्तर म्हणला 8 दिवस पोरग शाळात कम नाही आलं म्हणून 9व्या दिवशी मास्तर घरी गेला. मास्तर घरी आलेला पोराच्या आजानं बघितला ना, आजा म्हणला पाप्या मास्तर घरी आला, लप लप. पाप्या म्हणला बाबा तुम्हीच लपा. आजा म्हणला मला लपाय सांगतोस? ते म्हणला मी मास्तराला सांगितलंय मग आजा मी आलाय. 8 दिवस मी शाळात येणार नाही. म्हणून लेकरायला चांगले संस्कार द्या. हे आम्ही जे महाराज मंडळी आज दिसायलोत ना महाराज, आम्ही सुद्धा कुठंतरी पडलो असतो, पण आमच्या मायबापानं कुठंतरी आम्हाला ज्ञानोबारायाच्या तुकोबारायाच्या सानिध्यात पाठवलं, आळंदीला पाठवलं, म्हणून आज तुमच्यामध्ये उभा राहण्याची शक्ती आम्हाला ज्ञानोबारायाने दिली महाराज. हे ज्ञानोबारायाचे उपकार आहेत. म्हणून ज्ञानोबारायासाठी मला म्हणावं वाटतं, हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता, हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता, किनारे पे भी तो लहर आज होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते, हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते। भंवर में ही रहते किनारा न मिलता. नदीमध्ये राहून सुद्धा एखाद्या किनाऱ्याचा सहारा मिळू नये इतकी वाईट अवस्था झाली असती. पण ह्या ज्ञानोबरायाचे उपकार आहेत महाराज. विठाला विठाला. म्हणून आपल्या लेकराला लहानपणी संस्कार लावा. राजाचे संस्कार चांगले आहेत. मीराबाईनं दर्शन घेतलं की राजाला कौतिक वाटायचं. आणि एके दिवशी राजानं भगवंताच्या मूर्तीकडे तोंड केलं आणि देवाला विनंती केली, देवा म्हणे देवाईचा करावा सांभाळ, म्हणे देवाईचा करावा सांभाळ, हसे ते वेल्हाळ मीराबाई, आ हसे ते वेल्हाळ मीराबाई. देवा तुम्ही माझ्या मीराबाईचा सांभाळ करा, अंगीकार करा. आणि त्या दिवशीपासून सारखं आमच्या मीराबाई भजन करू लागल्या सारखं. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्ने पांडुरंग, सारखं भजन सारखं. है आख वो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार वो जो मुख है, बेकार वो जो मुख है, जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का. हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, है हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी. महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी कहानी दीवाने लगी. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन.
मीरा हो गई मगन, वो तो गली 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 हरि गुण गाने लगी। ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन। वो तो गली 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 हरि गुण गाने लगी। ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन।
सारखं भजन आमच्या मीराबाई करायच्या, सारखं सारखं. मीराबाईला वाटलं माझ्या वडिलानं माझं कन्यादान केलं. आणि आणखीन लक्षात घ्या, कन्यादान कोणाच्याही हातानं होत नाही. कन्यादान हे भाग्यवान माणसाच्याच हातानं होत असतं. कारण मुलगी ही भाग्यवान माणसाला होत असते, मुलीचा बाप भाग्यवान असतो. खंत व्यक्त करू नका की आपल्याला मुलगी झाली म्हणून. नाही नाही, तुम्ही भाग्यवान आहेत म्हणून तुम्हाला मुलगी झाली. कारण कन्यादान करणं हे किती मोठं पुण्य आहे सांगू का? एक कन्यादान करणं म्हणजे पृथ्वी दान केलं इतकं पुण्य आहे. साळंकृत कन्यादान पृथ्वी दानाच्या समान. एखादा बाप गरीब असेल महाराज, त्याला एक मुलगी, दोन मुली आहेत, तीन मुली आहेत, असू द्या ना, एखादा बाप गरीब आहे, तो कधी सप्त्याला पट्टी देऊ शकणार नाही, तो कधी सुवर्णदान देऊ शकणार नाही, तो कधी अन्नदान देऊ शकणार नाही. पण त्याच तीन मुली आपल्या गरीब बापाच्या पदरात कन्यादानाचं पुण्य टाकल्याशिवाय राहणार नाही. हो, हे मुलीचं पुण्य आहे महाराज, मुलीचं. आणि आणखीन लक्षात घ्या, जेवढी मुलगी बापावर प्रेम करते तेवढा मुलगा कधीच करत. एखाद्या वेळेस तुमचा मुलगा बाहेर शिकायला आहे आणि मुलगीही बाहेर शिकायला आहे, तुम्ही मुलाला फोन करा, मुलगा एकच म्हणीन, बाबा मला पैसे पाठवून द्या. आणि मुलीला फोन करा बरं, मुलगी पहिलं म्हणीन, बाबा तुम्ही जेवण केलं का? म्हणजे मुलीचं लक्ष बापाच्या पोटाकडं असतं आणि मुलाचं लक्ष बापाच्या नोटाकडं असतं. हो, आणखीन तुम्ही लक्षात घ्या.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.